नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण नेहमी एकाच प्रकारचा ठेचा बनवतो. आज आपण जरा वेगळ्या प्रकारचा ठेचा बनवणार आहोत. ठेच्यासाठी मी घेतलेले आहेत मिरच्या, शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर आणि पनीर. सगळ्यात आधी जाडबुडाच्या लोखंडी तव्यामध्ये मी मिरच्या चांगल्या भाजून घेणार आहे. त्यासाठी मी आधी मिरचींचे तुकडे करून घेणार आहे, कारण त्यामुळे मिरच्या भाजताना बिया आपल्या चेहऱ्यावर उडत नाही किंवा आजूबाजूला उडत नाही. मिरच्या भाजताना मी तेल टाकून घेणार आहे, त्यामुळे त्या लवकर भाजल्या जातात आणि छान तळल्याही जातात. त्यामुळे ठेच्याला एक वेगळी चव येते. मिरच्या भाजताना त्या सारख्या उलथणीने परतत राहाव्या, म्हणजे त्या सर्व बाजूने चांगल्या भाजल्या जातात. आता आपल्या मिरच्या चांगल्या भाजून झाल्या आहे. आता मी शेंगदाणेसुद्धा लाल होईस्तोवर भाजून घेणार आहे. नेहमी आपण ठेचा करताना त्यात शेंगदाणे घालत असतो, कारण ठेच्यामध्ये शेंगदाणे घातल्यामुळे ठेच्याचा तिखटपणा कमी होतो. आता आपले शेंगदाणे आणि मिरच्या चांगले खरपूस भाजून झालेले आहे. आता मी ठेच्यासाठी लागणारे पनीर किसणीने चांगले बारीक किसून घेणार आहे. हे बघा, आपले पनीर आता किसून झालेले आहे. ते मी आता थोडा वेळ बाजूला ठेवून देणार आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लालसर केलेले शेंगदाणे आणि मिरच्या टाकून घेणार आहे आणि नंतर त्यात आपण घेतलेले लसूण आणि कोथिंबीर ते सुद्धा टाकून घेणार आहे. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ सुद्धा घेणार आहे. कोथिंबीर तुम्ही बारीक चिरून टाकली तरी चालेल. हा ठेचा तुम्ही पाट्यावर सुद्धा वाटू शकता किंवा खलबत्त्यातही कांडू शकता.
आता मी हे सर्व थोडे जाडसर मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आता एका कढईमध्ये मी तेल तापण्यास ठेवणार आहे. तेल तापल्यावर आपण तयार केलेला ठेचा त्यात टाकून थोडा वेळ मी तो परतवून घेणार आहे. तेल खूप वेळ तापू देऊ नये, म्हणजे आपला ठेचा जळणार नाही. थोडा वेळ अगदी एक ते दोन मिनिटे तो चांगला परतून घ्यावा, म्हणजेच आपल्या ठेच्याची चव बदलणार नाही. नंतर त्यामध्ये किसलेले पनीर टाकून परत एकदा चांगले परतून घ्यावे. अगदी मंद आचेवर हा ठेचा परतवावा. ठेचा एकसारखा परतत राहावा, त्याला खाली लागू देऊ नये, त्यामुळे ठेचाची चव बदलेल. आणि त्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यावी. आता मी त्यावर झाकण ठेवणार आहे आणि पाच ते दहा मिनिटे तसेच झाकून ठेवणार आहे. हे बघा, आता आपला हा ठेचा पूर्ण तयार झालेला आहे. हा ठेचा पोळीबरोबर भाकरीबरोबर छान लागतो. नेहमी आपण पनीरची एक ठराविक अशी भाजी करतो. हा नेहमीपेक्षा वेगळा ठेचा तुम्ही पनीरचा करून पहा. हा thecha paneer तुम्हाला नक्कीच आवडेल. हा thecha paneer तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.